नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर पंढरपूर नगरपालिकेचा कारभार चव्हाट्यावर आला आहे आणि या कामाचा प्रत्यक्षात जर पाहिलं तर अशा अधिकाऱ्यांना सामान्यातला सामान्य नागरिक याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण ही तसंच आहे. सध्या मी पंढरपूर महूद कराडला जाणाऱ्या या रस्त्याच्या बाजूला म्हणजे शहा लॉन्स या ठिकाणी समोर उभा आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या हद्दीत असलेला हा सर्व्हिस रस्ता आहे आणि विशेष म्हणजे नगरपालिकेच्या या सर्व्हिस रस्त्यावरती ड्रेनेज लाईन देखील टाकण्यात आली आहे. दुसरं असं की या ड्रेनेजवरच काही व्यावसायिक लोकांनी अतिक्रमण करण्यात आलं आहे आणि काही दिवसांपूर्वी अतिक्रमणाचा मुद्दा ऐरणीवर आला असताना काही विशिष्ट लोकांचेच अतिक्रमण काढण्यात आले होते. मात्र काही व्यावसायिकांच्या डोक्यावर स्थानिक नगरसेवकाचा हात असल्यानं काही भाग तसाच ठेवण्यात आलाय. तर आता या ठिकाणी ज्या ठिकाणी आता म्हणजे रवण्यात आलेले लोखंडी डांब आहे त्या चेंबरमध्ये टाकण्यात आला आहे. आणि दुसरं असं की या भागात कोणतेही आणि कुणाचीही मागणी नसताना जवळपास 6 इंच पाण्याची पाईपलाईन ही टाकण्यात आलेली आहे. मग टाकण्यात आलेली पाईपलाईन याच्यामध्ये कुणाचा अट्टहास होता? कारण अतिक्रमण असलेल्या लोकांसाठी पाणी पुरवठ्याचे अधिकारी एवढे मेहरबान कशासाठी झाले आहेत? आणि आम्ही याबाबत पाणी पुरवठ्याचे अधिकारी यांना माहिती विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी याबाबत कोणतंही उत्तर आम्हाला देण्यात आलं नाही. खरं तर या पाईपलाईनसाठी सुमारे 30 ते 35 लाख रुपये एवढा खर्च करण्यात आला आहे. जर हा एवढा खर्च आणि ही पाईपलाईन गरजू लोकांसाठी वापरलं असतं तर कदाचित नगरपालिकेला देखील याचा फायदा झाला असता. आणि याबाबत दुसरी अशी माहिती मिळते की या ठिकाणी मंजूर झालेली पाईपलाईन ही दुसऱ्याच ठिकाणी मंजूर करण्यात आली होती, मग या ठिकाणी कशी टाकण्यात आली आहे? आणि आता तरी पाणी पुरवठ्याचे अधिकारी हे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे धाडस दाखवतील का हेही पाहावे लागणार. आणि याबाबत पुढेही अजून काय काय घडतंय तेही आपण येणाऱ्या काळात मांडणारच आहोतच. पाहत राहा. कॅमेरामन अक्षयसह मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.